शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. या ग्रामसभेत नागरिकांनी जुना भोरखेडा रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत व गावात नवीन बांधकाम करताना होत असलेल्या अतिक्रमण यासह विविध तक्रारींचा पाढा वाचला.
ग्रामस्थांना नम्र विनंती की आपण सोसायटी बोर्डामध्ये यावे, प्रास्ताविकाची वाचन करण्यात येत आहे.
या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम होत्या. ग्रामसभेच्या सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी वेताळे यांनी घर घर संविधान कार्यक्रम अंतर्गत व बालविवाह याबाबत नागरिकांना प्रतिज्ञा घेतली. यावेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. सन 2025-26 चे अंदाजपत्रक वाचून नागरिकांच्या लेखी तक्रारींचे वाचन केले. थाळनेर कोळी समाजाचे अध्यक्ष रवींद्र तवर यांनी 2 वर्षांपासून लेखी तक्रार देऊनही विकास कामे होत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच त्यांनी नवाडीपाडा पासून मसनवटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर काँक्रिटीकरण करून त्या भागात शौचालय दुरुस्ती करणे, कुंभारटेक भागात रस्ता व मुतारी बांधणे, वॉर्ड क्रमांक 4मध्ये नवीन शौचालय बांधणे, गावात ठिकठिकाणी नवीन इलेक्ट्रिक पोल टाकणे, खंडेराव पाडा भागात अंगणवाडी बांधणे याबाबत लेखी तक्रार दिली. नागरिकांनी नवीन बांधकाम करताना अतिक्रमण करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना व नागरिकांना शेतमाल घरी आणताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई व्हावी. पोलीस स्टेशन समोरील जाणारा जुना भोरखेडा रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी. गावात CCTV कॅमेरे बसवावेत. गावातील सर्व जिल्हा परिषद शाळांचे एकत्रीकरण करणे, बसस्थानकातील अतिक्रमण काढणे, खंडेराव मंदिरावर जाणारा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करणे, बोगस घरकुलबाबत तक्रार करण्यात आली. बौद्धवाडाजवळील मोकळी जागा लग्न समारंभासाठी द्यावी, रेशन समितीत बदल करण्यात यावा, शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बँक मॅनेजरवर कारवाई व्हावी, ग्रामपंचायत शॉपिंगची भाडेवाढ करावी, ग्रामपंचायत इलेक्ट्रिक कनेक्शनवर बेकायदेशीर कनेक्शन टाकणाऱ्यांवर कारवाई व्हावी आदी तक्रारींचा पाढा नागरिकांनी वाचला.
ते मी वाचनात होतो. भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्ताने संविधान अमृत महोत्सव सन 2024-25 पासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्यात आहे.
ग्रामसभेत आमदार काशीराम पावरा यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. आचारसंहिता उठल्यानंतर लवकरच विकास कामांना सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच मेघा संदीप निकम यांनी दिली.
भारतीय संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम,
ग्रामसभेत API Shatrughan Patil, Shirpur panchayat समितीचे उपसभापती विजय बागुल, पशुवैद्यकीय अधिकारी परमेश्वर डुडुळे, तलाठी नवनीत पाटील, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, नवनीत वाडिले, अर्चना सुभाष पाटील, सोनाली रुपेश निकम, मंगलाबाई सुभाष कोळी, पत्रकार अण्णा शिरसाट, प्रदीप मराठे, हेमंत चौधरी, प्रेमचंद शिरसाट, संदीप निकम, सुनील शिरसाट, भीमराव कोळी, भूषण तलवारे, जिभाऊ रायसिंग, जितेंद्र माळी, वामन शिंदे, बटू शिरसाट, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर व नागरिक उपस्थित होते.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.
नमस्कार. आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी थाळनेर येथील ग्रामसभा संपन्न झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय सुरळीत वातावरणात ग्रामसभा संपन्न झाली आणि ग्रामसभेत वार्षिक अंदाजपत्रक 25-26 सादर झालं, त्याची मान्यता भेटली. तसेच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात त्याही सांगितल्या गेल्या. त्याच्यासोबत आपण संविधानाचं वाचन केलं, तसंच बालविवाह प्रतिबंधकाचा आपण प्रतिज्ञा घेतली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याबद्दल मी थाळनेर सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, त्याच्याबरोबरचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी सर्व नागरिकांचे आभार मान्य करते, आभार मानते.